कधी तू चमचम करणारी चांदण्या, कधी तू.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जे ते तुम्ही capcut ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वात आधी सुपर VPN app आहे तो आपल्या ओपन करू. VPN जे असेल ते आपल्या इथं कनेक्ट करून घ्यायचं. VPN connect झाल्यानंतर आपल्या बॅकहून आपल्याला capcut ॲप आहे तो आपल्याला ओपन करायचा. ओपन करताच तुम्हाला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर आपल्या त्या इमेजची जी लेंथ असेल ते आपल्याला 30 सेकंद किंवा त्यापेक्षा जास्त ठेवा. त्यानंतर आपल्या परत त्याच्या सुरुवातीला यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या काय करायचं, ह्याचा जो ॲड असेल तो आपल्या सर्वात आधी ॲड जो असेल तो इथं आपला एक्स्ट्रॅक्ट जो तो करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता आपले इमेजेस जे असतील तिथं आता आपल्याला बीटनुसार इथं स्प्लिट जे ते करायचं आहे. तर आता आपल्याला जिथे बीट 2 वरती जिथे येऊन जायचं आहे, तर बीट 2 वरती जे आहे ते आपल्या इथं येऊन जायचं आहे. तर बीट 2 वरती येऊन आपल्याला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करा. परत बीट 3 वरती जे ते आपल्या काय करायचं मित्रांनो येऊन जायचं आहे. तर बीट 3 वरती येऊन आपल्याला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करा. परत आपल्याला जे ते बीट 4 वरती जे ते यायचं आहे मित्रांनो आणि इथं स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, तुम्हाला 8 सेकंदाच्या पुढे तुम्हाला एक डॉट दिसत आहे, त्याच्या पुढं जी इमेज असेल ती आपल्या इथं डिलीट करून टाकायची. त्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं बघा मित्रांनो, राईट साईडला तुम्हाला एक प्लसचं ऑप्शन दिसत आहे, त्यावरती जायचे. त्यानंतर फोटो सेक्शनमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारे दोघा मित्रांचा जो इमेज असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या मित्रासोबतचा जो इमेज असेल तो इथं तुम्ही ॲड करू शकता मित्रांनो.
त्यानंतर त्या इमेजची जी लेंथ असेल ती आपल्या त्या ऑडिओच्या एंडपर्यंत आपल्याला आणायची आहे मित्रांनो अशा प्रकारे. आणि आता जो आपण इथं बीटवाला व्हिडिओ ॲड केला होता तो इथं आपल्या इथं डिलीट जे करून टाकायचा आहे. तर मित्रांनो आता जे आपले इथं इमेजेस आहेत त्यांना जे आपलं ॲनिमेशन आणि इफेक्ट जो द्यायचा आहे आणि काही पेंज टेक्स्ट जे येते ते आपल्या इथं ॲड करायचे. ओके, तर मित्र बघा आता आपल्या इमेजेसला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर ते ॲनिमेशन इथं देण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, आपल्या सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इनमध्येच बघा तुम्हाला एक रॉक वर्टिकल अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करा आणि त्याची टाइम लेंथ असेल ती 0.5 सेकंद इथे ठेवा मित्रांनो. परत नंतर जे आपल्या इमेजवरती येऊन जायचं आहे, परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत तुम्हाला इनमध्ये रॉक वर्टिकल हाच ॲनिमेशन भेटेल, तोच आपल्याला इथं परत ॲड करायचा आहे आणि त्याची टाइम लेंथ जी असेल ती 1 इथं 1 सेकंद इथं ठेवा. परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बो सेक्शनमध्ये तुम्हाला झूम 2 अशा प्रकारचं की इथं ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. त्यानंतर परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर इथं अप्लाय केल्यानंतर इथं बघा तुम्हाला आता बघा मित्रांनो तिसरा जो आपला इमेज असेल तर दुसरा आणि तिसऱ्या इमेजच्या मध्ये तुम्हाला एक अशा प्रकारे एक बघा मित्रांनो स्क्वेअर बॉक्स दिसेल, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला एक तर बघा ग्लो ब्रश सेकंड अशा प्रकारचा एक तुम्हाला इफेक्ट जो तो इथं भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका मित्रांनो. आता त्यानंतर आपल्याला ह्या इमेजवरती जे आहे आपला इफेक्ट जो असेल तो इथं अप्लाय करायचा आहे. तर तो करण्यासाठी आपल्याला इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्या इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला सर्वात आधी आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं ओपनिंग अँड क्लोजिंग या सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं हॅलो ब्लर अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो इफेक्ट तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजवरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर नाईट क्लब या कॅटेगरीमध्ये येऊन आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो रिपीट झूम अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तर तो इथं अप्लाय करून टाका मित्रांनो. त्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट वगैरे असेल ती त्या इमेजपुरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. परत आपल्या व्हिडिओ इफेक्ट या कॅटेगरीमध्ये येऊन आपल्या D3D या कॅटेगरीमध्ये आपल्याला येऊन तुम्हाला बघा मून्स अँड स्टार अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्या परत जिथे काय करायचं बघा मित्रांनो, परत आपल्याला त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर नाईट क्लब यामध्ये येऊन आपल्या बघा इथं व्हायब्रेशन फ्लॅश अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि त्याची जी मित्रांनो लेंथ असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत ठेवायचे मित्रांनो. परत आपल्या बघा काय करायचं आहे, आपल्याला जे ते 10 सेकंदावरती आपल्याला यायचं आहे, आपल्या 10 सेकंदावरती इथं आल्यानंतर आपल्या परत काय करायचं बघा मित्रांनो, परत आपल्याला जे ते बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तुम्हाला लाईट डिझॉल्व अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि त्या व्हिडिओची इफेक्टची जी लेंथ असेल ती तुम्हाला बघा काय अडचण आहे, 11 सेकंदाच्या पुढे तुम्हाला एक डॉट दिसत आहे, तिथपर्यंतच आपल्याला इथं ठेवायचे मित्रांनो. परत नंतर आपल्याला त्याच बीटवरती थांबायचं मित्रांनो, म्हणजे 11 सेकंदाच्या पुढे एक डॉट दिसत आहे तिथंच आपलं थांबायचं आहे. परत जे ते आपलं काय अडचण बघा मित्रांनो, परत जे ते आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जे द्यायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथे बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्ये ग्लोईंग डबल्स अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं ॲड करून घ्या. आणि त्याची जी लेअर असेल ती आपल्याला बघा 13 सेकंदापर्यंत आपल्या इथं ठेवायची. परत आपल्याला तिथंच थांबायचं आहे आपल्याला. त्यानंतर परत जे आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, त्यानंतर गोल्डन लाईन्समध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गोल्डन लाईन्समध्ये एक टोटम फ्लेम्स अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि त्याची ॲडजस्टमेंट असेल ती एंडपर्यंत तिथं करून घ्या. ओके, तर मित्र आता त्यानंतर आपल्याला PNG text आहेत ते इथं ॲड करायचे. तर ते ॲड करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो एक अशा प्रकारचा एक टेक्स्ट दिला असेल तो इथं सुरुवातीला हवाला जो टेक्स्ट असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि त्याची जी लेअर असेल ते आपल्याला इथे बघा मित्रांनो 9 सेकंदापर्यंत आपल्या इथं ठेवायची आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला परत काय यायचं बघा ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्ये जाऊन आपल्या इथं फेड इन द्यायचे, परत आउटमध्ये जाऊन आपल्या इथं फेड आउट जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्या परत 9 सेकंदावरती थांबून आपल्या ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. परत तुम्हाला दुसरा जो टेक्स्ट दिला असेल तर तो इथं ॲड करून घ्यायचा. त्यानंतर त्याची लेंथ असेल लेअर असेल ते आपल्या एंडपर्यंत त्या व्हिडिओच्या आणायचे मित्रांनो. परत नंतर तुम्हाला हवी तिथे त्याची ॲडजस्टमेंट वगैरे तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जायचे, त्यानंतर इनमध्ये आपल्याला फेड इन हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा आपल्या काय यायचं आहे, वर तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन भेटेल तर त्यावरती क्लिक करा. क्लिक करता जो आपला आजचा व्हिडिओ होता गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओचे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.